कोपरगाव तालुक्यातील मौजे घोयेगाव, गोदेगाव, आपेगाव, तिळवणी, उक्कडगाव, तळेगाव, मळे अशा पूर्व भागातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याची माहिती प्रथमतः समोर आली आहे. प्रशासनाने तत्काळ अशा शेतकऱ्यांची पाहणी करून पंचनामे करावेत असे अर्थहाक शेतकरी देत आहेत. विशेष म्हणजे घोयेगाव येथील वैजापूर वॉटर सप्लायच्या जवळपास असलेल्या शेतकऱ्यांची व्यथा तर फार वेगळीच आहे. अनेकदा शासनाला अनेकदा परिपत्रकं दिलेली आहेत, निवेदनं दिलेली आहेत, अक्षरशः जलसमाधी घेतो असे देखील आव्हानं या नगरपालिकेसमोर ठेवलेले आहेत. परंतु नगरपालिकेचे कर्मचारी, पदाधिकारी किंवा संबंधित प्रशासकीय अधिकारी या शेतकऱ्यांकडे लक्षच देत नाहीत. हा मुजोरपणा कशासाठी आहे, कोणत्या कारणासाठी आहे, कोणालाच कळायला मार्ग नाही. शेतकऱ्याच्या शेतामध्ये कमरे एवढलं तर कुठे गुडघ्या एवढले तर कुठे पाय जातील एवढले पाणी तुंबलेलं आहे. मकाचं पीक असेल, पाऊस अतिवृष्टी असल्यामुळे सोयाबीन असेल, कापूस असेल, ऊस असेल, या सर्व पिकांचा आज देखील नुकसान झालेलं आहे. हा सर्व भाग जो आहे घोयेगाव शिवारातील जुना कॅनल ज्याला म्हणूया आपण, त्या कॅनलचा प्रभाव आहे आणि या कॅनलचा आउटलेट आणि इनलेट बंद करण्याच्या कारणाने हे पाणी शेतामध्ये कुदलेलं आहे, अर्थात पाणी शेतात साचलेलं आहे अशी खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शेतकरी 10 ते 12 वर्षापासूनच त्यासाठी पाठपुरावा करतो आहे, परंतु नगरपालिका प्रशासन वैजापूर कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. पाणी पिण्यासाठी तर गावातनं आमच्याच नेता आहेत, परंतु आमच्याच सुखसुविधांवरती जर मुळावर उठत असेल तर या सुखसुविधांचं करायचं काय? पाणी हे महत्त्वाचं जीवन आवश्यक आहे, पण इतकं पाणी नको की आमची शेतीत नासाडली जाते आहे, कदाचित पाटही फुटेल आणि आमचा शिवारच वाहून जाईल अशी भीती देखील शेतकऱ्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली आहे. या प्रसंगी अनेक आदिवासी, अनेक बहुजन वर्गातील शेतकरी या ठिकाणी आहेत. त्यांनी तर असं सांगितलंय की आम्ही बहुजन आहेत म्हणून आमच्यावर अन्याय आहे की काय, परंतु बाबा हो असं काही नाही आहे. निसर्ग एकीकडे कोपलाय आणि महानगरपालिका पुन्हा दुसरीकडून कोपते आहेत अशी अवस्था शेतकऱ्याची काही भागात झालेली आहे. हा सर्व भाग जो आहे हा मुंबई नागपूर हायवे लगत असलेल्या पट्ट्यामधील हा सर्व चित्र आहे. परंतु तालुक्यात काल रात्री अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहेत. त्यासाठी शासनानं शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी आता तरी लवकर येऊन पंचनामे करावेत आणि त्यांना मदतीचा हात द्यावा अशी अर्थहाक माझ्या शेतकऱ्यांकडून मिळत आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
आता सांगायला गेलं तर रात्रीचा जो पाऊस झाला <clears throat> त्याच्या हे ढगफुटी म्हणजे अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळे आता हे जे पाणी आहे शिवारवाणीचं तळेगावपासून येतं आहे, हे डायरेक्ट आमच्या शेतामध्ये येतं आहे. म्हणजे मागासवर्गीय शेतकरी आम्ही आहे आणि हे 10-20 शेतकरी आम्ही, तर हे शेतकऱ्याच्या जवळजवळ 10 म्हणजे भरपूर मोठ्या संख्येने क्षेत्र आहे इथे. तर हे जे पाट, जुना पाट आहे, हा जुना एक्सप्रेस कॅनल हा बंद केलेला आहे. यो वैजापूर नगरपालिकेपर्यंतच चालू आहे, त्याच्या खाली बंद आहे. तर आम्ही याची दक्षता दिनूभाऊ परदेशी वैजापूरचे त्यांच्याकडे जाऊन आम्ही 10-12 वर्षापासून जातोय आणि सांगतोय की असे असे आमचे हे, पण ते काय दखल घेत नाही आहे. ओढं होतं, शिवरवाणीचं ओढं होतं, तर ते त्यांनी तळ केलं आणि ते 10-20 फूट हाईट केलं आणि त्याच्यामुळे ते जे पाणी आहे ते अडतं आणि सगळं पाटातून सगळं आमच्या शेतामध्ये येते.
शिवारवाणीचं
आता शेतामध्ये कमरा एवढं पाणी आहे आमच्या, आणि त्याच्यामुळं त्यांनी इनलेट आउटलेट करून द्यावं आमचं, ते नदीत पाणी सोडावं आणि आमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्यावा, ही आमची कळकळीची विनंती आहे.
हे 10-11 वर्षापासून चाललं, नापिकी झाल्यासारखी आहे थोडक्यात.
हो,
पिकं उत्पन्नच येत नाही, 2-2 महिने पाणी तुंबून राहतं.
मग आता तुमचं हे जे नुकसान झालेलं आहे याच्यावर काही तुमची मागणी काय असणार आहे?
आमची प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे का आम्हाला नगरपालिकेला सांगून हे करून शिवारवाणीचं ओढं इनलेट आउटलेट करून, आता ते बंद तर होणार नाही, इनलेट आउटलेट करून हे शिवारवाणीचं पाणी ते नदी पात्रात गेलं पाहिजे.
हे जे नुकसान आहे ही प्रशासनाला आमची विनंती आहे का आम्हाला काहीतरी भरपाई द्यावी, जेणेकरून आम्हाला काहीतरी हातभार लागेल. कारण आता पाऊस तर चालूच आहे आणि आता जर जास्त म्हणजे आता ढगफुटी याच्यापेक्षा तर काय जास्त म्हणायचं आहे. आता हे जर एवढं असं नुकसान होतंय तर आम्ही काय करायचं? आम्हाला आत्महत्या करल्याशिवाय काहीच पर्याय राहणार नाही ना. प्रशासनाकडे आमची अशी विनंती आहे की आमचे 10-20 शेतकरी आहे त्यांचे सगळ्यांचं म्हणजे शिवरवानच त्यांच्या सगळ्यांच्या शेतामध्ये आता पाणी साचलेलं आहे आणि नुकसान आहे. तर प्रशासनाकडे आमची एवढी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर येऊन पंचनामे करावे आणि आम्हाला काहीतरी मदत द्यावी. आणि जे भविष्याचं जे नुकसान आहे त्याच्यासाठी बी वैजापूर नगरपालिकेने हा सहकार्य करावे.
नगरपालिकेला पत्र देऊन त्यांनी पण आम्हाला सहकार्य करून.
आणि मागच्या वेळेस आम्ही मागच्या वर्षी असं झालं होतं तेव्हा तिथे जाऊन दिनूभाऊकडे जाऊन आम्ही सगळे अर्ज वगैरे केले. आम्हाला त्यांनी म्हणजे आम्ही जलसमाधी घेत होतो तर जलसमाधी नका घेऊ म्हणून असं त्यांनी आम्ही करून देतो, पण त्यांनी काही दखल घेतली नाही आणि यावर्षी पण तसंच झालेलं आहे.